ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करण्यात. चंद्रपूरमधून या घडीची एक महत्त्वाची बातमी आहे. विध्यार्थ्यांच्या शिक्षा प्रकरणी मुख्याध्यापिकेची बदली करण्यात आलेली आहे. न्यूज 18 लोकमतनं ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर या बातमीची दखल घेत या ठिकाणी विद्यार्थिनींना शिक्षा करणाऱ्या मुख्याध्यापिकेची बदली करण्यात आली आहे. त्यामुळे न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा पुन्हा एकदा इम्पॅक्ट दिसून आलेला आहे. हैदर शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. हैदर, आपल्या बातमीचा परिणाम मुख्याध्यापिकेची बदली झाली आहे.
काल अत्यंत गंभीर घटना ही उघडकीस आली होती. 38 विद्यार्थ्यांना शिक्षा केली होती ज्या मुख्याध्यापिकेने, तिला तडकाफडकी बदली करण्यास सिरोंचाला करण्यात आलेली आहे. न्यूज 18 लोकमतच्या या पुरा बातमीला ज्या पुरवठा त्या न्यूज 18च्या बातमीमुळे हा दणका सध्या बसलेला आहे आणि त्या मुख्याध्यापिकेला हा तडकाफडकी निर्णय घेऊन तिला सिरोंचा इथे बदली करण्यात आली आहे.
अगदी हैदर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर मुख्याध्यापिका दुशीला मेश्राम यांची अखेर बदली करण्यात आली आहे. 38 मुलींना त्यांनी उठाबशा काढण्याची शिक्षा दिली होती, ज्यामुळे या मुलींना दवाखान्यात, रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलं होतं.